हॅलो गायस, नमस्ते सगळ्यांना. कशा आहे, बरं आहे का? कसे चालले आपला? मी कामाला जाऊन आलेला आहे. आता दोन दिवस झाले मी कामाला जाऊन आलेला आहे. आवाज कम कर. काल काम केले ना, हे सगळं दुखा लागले हा. आता आज पोराचं रिजेस्ट येण्यावाले येणार आहे. रिजेस्ट मला
रिझल्ट गाईज.
म्हणा मला नेत नाही. आज पोरं जाणार आहे. माझा आज लई हात दुखा लागले. दोन दिवस झाले काम करायला लागले. आता किती दिवस झाले घरी बसले ना, हात दुखा लागले.
ए टाळवान का टाळवाला
परत हे होईना मला. पोरा गाणं लावून ठेवले.
बॅकग्राऊंड म्युझिक असतं ते.
चला आता स्वयंपाक करायला. रात्री उरलेला भात होता, हे बघा फोडणी दिलेला आहे, चपाती आहे. आता वरण भा वरण भात लावले कुकरला, जरा सुक्का डाळ बनवते. मी आता नऊ वाजता निघणार आहे. पोरगी ना मी सोडून गेल्यावर पोरगी बारीक तोंड केलेलं आहे. दिवसभरचं काम आहे, आता काय करावं, एकट्यावर होत नाही म्हणून आता निघा लागले मी बी कामाला. तुम्हाला दुपारी दाखवते ते पोरगी कशी तोंड बारीक केलेला काय केलेला. मी आता फटाफटा स्वयंपाक करते, मला उशीर होते. आता व्हिडिओ बनवायला टाईम नाही. बारीक पाणी येते, पाणीमुळे मला लई टाईम लागते. अजून प्याज पाणी भरायचं आहे, पाणी भरलं नाही. आता भाजी करते, चपाती सगळं आहे, तेच बांधून घेऊन जाते. आज डब्बा घेऊन जाते, काल घेऊन गेलं नाही. मसूर डाळ आहे, मसूर डाळचं भाजी करते आता. कांदा वगैरे परतून घ्यायचा आहे. कशामध्ये करू, पातेल्यात करू का ह्याच्यातच करते. आता वरण भात लावले मी, वरण भात लावून ठेवले. तर लई घाई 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 असते कामाची, काय करावं का कामाला तर नको वाटते जायला, लई दुखा लागले हात फिता. पोरगीमुळे घरात सगळ्या कमी पडायला लागले ना, त्याच्यामुळे जावंच लागते. एक वर्ष झाले आम्ही व्हिडिओ सोडायला लागलो, आमच्या व्हिडिओला लाईकच होईना, कमेंट होईना, काही नाही. मला जास्त बोलायला येत नाही म्हणून मी जास्त फटाफटा काय बोलायला येत नाही म्हणून मी जास्त बोलत नाही, तेवढा पुरतं तेवढाच बोलते मी.
दादा पुस्तकं द्यायचं का रे? हा दिलं. मम्मी पिशवी दे ना पुस्तकं न्यायला.
कशाला
कुणी सांगितलं तुला?
जुने ए जुनी पुस्तक ना सगळं ते हे जमा कर म्हणले, मग तुम्हाला वाचायला दिलेला तुझा बी नाही रे सगळं आता.
पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग, चौथा, तेवढंच बस.
हा हा सगळं जमा करा, वाचायला दिलेला सगळं जमा करा.
लय सांडू नको रे, डरम भरू दे पाणीच लय टेन्शन येतं पाणी.
मम्मी, आता नवीन पुस्तकं देतात गणेश घेतल्यावर.
हा हो
कसं पकडला? कसं पकडला?
थांब. आता आठवीला जाणार आहे.
आता मला
सगळं जम सातवीचं वह्या पुस्तकं जमा करायला नेऊन घेऊन देऊन देऊन येणार आहे. तिने जमा करते तिथं. पाईप हे ना ते हे होते ना जाळे पाण्याची प
नाही होते.
ते लावून पाणी भरा प्यायला. मी आता सुक्क डाळ बनवायला लागले. जिरे मोरं टाकले, आता कांदा टाकते थोडं. मसूर डाळ भिजवून घेतले थोडं. हे बघा मसूर डाळ भिजवून ठेवलेला आहे.
कोणते कॅमेरा बनवतात पुढे का मागं?
मोठी करायचे ಈಗ ದೊಡ್ಡ ಮಾಡೋಣ ಮನೆ ನೋಡ ಹೋಗ್ತಾರಲ್ಲ ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ. तुम्हाला वाटते ते वाटते असेल आम्ही आम्ही एक भाषा कन्नड बोलतो, एक भाषा मराठी बोलतो, तसे काय नाही. आमच्या माहेर कर्नाटक आहे म्हणून कन्नड बोलतो आम्ही. तिकडे सोलापूरमध्ये सगळं मराठी बोलते ते ना, इथं येऊन मी मराठी शिकले. आता मराठी बोलायला येते, पहिला येत नव्हतं मराठी, आता यायला लागले. मराठी मला बरोबर येते का नाही कमेंट करून कळवा. कन्नड फास्ट येते पण मराठी आता मराठी शिकले, आता मराठीच यायला लागले. म्हणते ते ना महाराष्ट्र बायको कर्नाटकचं हे नवरा, तसं आहे माझी. मी कर्नाटकची बायको <laughs> झाली, महाराष्ट्र नवरा झाले. आपल्या गावात एक बाईचं झालेला असा, महाराष्ट्र बाई होती, नवऱ्याला म्हणते आंघोळ कर म्हणजे आंघोळ जाऊन उभं राहायचं म्हण बाहेर जाऊन. ते कन्नडमधलं त्याला कळत नव्हते ना, आंघोळा जाऊन उभं राहायचं म्हण बायको म्हणल्यावर.
म्हणून सगळं शिकून राहावं, मराठी, हिंदी, कन्नड. तोंड सगळं सुकल्यावानी झालं, सगळं दुखायला लागलं. रातभर झोप होईना, फॅनमुळे बी झोप होईना. फॅन एकच झालेला आहे, गरम लय होते. आता बघू पगार आता आल्यावर फॅन येणार आहे का. आठ वाजून दहा मिनिट झाले, लवकर जाऊन लवकर या. सोनू तिथं पाईप हे आहे का बघ रे, पाण्यात जाळी वरती ठेवला ना,
कुठं? नाही, पाणी जाळी कुठे आपल्याकडे?
एवढा ती जाळी एवढा वरती वरती होती.
नाही तिथं हरवलंय, तिथंच पडलंय, तिथंच पडलंय.
कसं हरवले? नाही रे आणले,
नाही, नाही.
बघ बघू तिथंच वरती असेल कुठं तर. उगं पाण्यात आळ्या वगैरे येते ना, त्याच्यामुळे जरा चाळणी करून घ्यायचं पाणी. तर सुकटचं भाजी करा म्हणले तर सुकट तर काय टाईमच नाही आता, त्याला जरा गरम भाजावं लागते त्याला सुकटला. मी एकटीच खाते सुकट बोंबील, त्याच्यामुळे त्यांनी खात नाही ना, त्याच्यामुळे करत नाही, एकटीसाठी कुठं करत बसू. आता मी सुक्का भाजी करते, आज डब्याला घेऊन जाते मी. मसाला गावाकडून आणले होते वाटून, हे बघा असता टाकते मी. मी कोणचं काम करते तुम्हाला काय करणार आहे, आता मी हाऊस पिकिंगचं काम करते.
घरकामच की म्हणजे.
त्यांना माहिती होते की तिथं
हाऊस कीपिंग म्हणजे घरकामच काम आहे.
घरकाम घरकामाला जाते मी, साफसफाईला, भांडे फरशी करायला, तेच काम करते.
मम्मी चाकू दे ना.
चाकूचा
राहू दे, घेतले.
काम करून खायला कशाची लाज आहे, कोणतं बी काम करायचं खायचं.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मँगो खायला भेटेल मग.
काल चालत आले, गाडी बस भेटला नाही त्याला, काल चालत आले त्यांना. चिंचवडवरनं तिथं रावीतला आले चालत, त्याला बस भेटलाच नाही. थांबव का नाही बस वाट बघत थांबलंच नाही, चालत आले. दोन दिवस झाले दोन दोनशे रुपये आणला, मी लय पैसे कमावा लागले अशी म्हणते, लय पैसे आणले म्हणते त्यांना. त्याच्या पैशाने आता काल मच्छर अगरबत्ती आणला, एक कोरडिंग आणला. कोरडिंग काय हा कोरडिंग आणला.
कोल्ड्रिंक. हा.
पोट जरा पोटात खाल्लेलं सगळं तेच ढेकर येत होते म्हणून कोरडिंग आणलं त्याच्या पैशाने. मस्त झाले सुक्का भाजी. बाळासाठी भात आमटी वरण शिजवून ठेवलेलं आहे. मस्त आंबा लय आवडते, लहानपणी तर असं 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 करून खात होता. <laughs> लय आवडते त्याला आंबा, केळी. आता केळी बंद केलं खायचं. ड्रममध्ये सोबत ना तेवढं पाणी.
बर.
तर कामाला लागले म्हणून मी तर खुश आहे. माझं टेन्शन सगळं कमी झालेलं, टेन्शन येत होतं. आता मला कामाचं टेन्शन कसं दिवसभर जाते, पोरीला कोण बघणार नाही म्हणून ती एक टेन्शन नाही आता. परत काय नाही कामाचं, काय मला टेन्शन नाही. कोणतं बी काम केलं तर बी काम करते मी. आता पोरीमुळे एक टेन्शन आहे, पोरीला घरात सोडून जाते ना, ते एक टेन्शन आहे. आता राहते, रडत तोंड बारीक करते मी, दिसत नाही म्हणून तोंड बारीक करते.
खावा का खावा. आंबा आंबा.
खावा आंबा, आंबा मस्त लागते.
हम्म.
मला असं हात करायला येईना, लय दुखायला लागले.
हम्म. मलम लावायचं काय?
चला मी तर कंगवा वगैरे करते, जरा कंगवा वगैरे करून तयार होऊन बसते. साडी घालते, गवनवर नाही, साडी घालून जाते. कंगवा कुठं आहे? थोडं पाणी वरतून घेते, वरतून ठेवते ड्रममध्ये.
Subscribe please me.
चला भाजी कशी झाली, मस्त झाले भाजी. हे बघा मस्त झाले, पातेल्यात केले मी. हे बघा अशी सुकी भाजी जाते. लय कंटाळा आला. कशी लगीन झालं तसं कामच करायला टाईम आले मला. डिलेवर झाले तर बी टाईम भेटले नाही. आता काय भेटलं, आता ते कामात करावं लागते मला. घरात राहिल्यापासून मला काय भेटलंच नाही, काय केलं नाही. किती वेळा साडी मागितलं, साडी आणून दिलं नाही. एक झंपर शिवून दिला नाही. तीन चार वर्ष झाले झंपर शिवून घेतला नाही एक बी. या नाश्ता करायला मी गरम गरम भात केलेला आहे, रात्रीचा भात आहे, फोडणी दिले. मी आता खाते जरा, परत टाईम भेटत नाही ना, खाऊन घेते. अजून लई काम टाईम झाले मला जायचं. पाणी भरून ठेवले आत्ता, अजून भरायला लागले. चला तयार झाले मी. आता पोराचं रिजेक्ट आणि येणे येणार आहे. गेले ते पोरं आणायला, परत आता कधी येते तर तू वाट बघते. साडेआठ झालेला आहे, मी तोपर्यंत तयार व्हायला लागले. बघा काल टिकली नव्हता, कसा तर भिकाऱ्याने आले मी, टिकली पडलं होतं एक पाकिटमध्ये, टिकली वगैरे घेऊन जाते. हे लई हलका हलका आहे, निघून जाते पटकन. फेरा लावली कुठं ठेवलं पोरा. कितना प्यारा है कितना प्यारा है.